रिशेगावचा सरपंच आहे रमेश ज्ञानदेव पिसाळ. तर आम्हाला पंधरा वर्षे तसं बघायला गेलं तर बापूच्या काळामध्ये काहीच म्हणजे झालं नाही. शेजारचं गाव आमचं पिसं जे आहे ना ते बारामती शेजारी शिवशेजारी लास्ट गाव आहे आमचं तालुक्याचं, पण एक बॉर्डरवरती आहे आम्ही.
फरक पडला नाही. बारामती purandar बॉर्डर.
पण एकही रस्ता आजही असं आहे की कुठल्याच नेत्यांनी कुणीच काही काम केलं नाही. आणि दहा वर्षे बापू होते, जलसंधारण मंत्री होते, पण त्यांच्या काळात सुद्धा कुठलीही एकही योजना किंवा जानाई शिरसाई पाणी पाण्याचा आमच्या शेतकऱ्याचा प्रश्न आहे तो एवढा गंभीर होता.
पाणी पण नाही भेटलं.
आणि तो बी प्रश्न असा आहे की पवारसाहेबांच्या काळात आणि झेंडे पाटील, सुदामाप्पा इंगळे हे जी ब- आपले पवारसाहेबांचे कार्यकर्ते होते, तर यांच्या माध्यमातून जी कामं झाली शेतकऱ्यांना आम्ही तर अजून वंचितच आहे. आता बी जे जानाई शिरसाईचं पाणी येतं किंवा purandar चं येतं, ते मोटरा जे बंद पडल्या त्याच्यात हे मध्ये पुढारीच हस्तक्षेप करू त्याच्यावर कुणाचंही नियोजन नाही. आणि इतकं काम की कुठल्याच पद्धतीचं काम नाही. यांनी जायचं आणि निवडून यायचं आणि मुंबईला जाऊन बसायचं. ह्याच्या पलीकडं purandar तालुक्याचा कुठल्याही प्रकारचा विकास हा खुटल्या गेलेला आहे पूर्ण. आणि आत्ता ज्यावेळेस आमचे संजय चंदूकाका जगताप यांनी कुठलं पद असू नसू, ह्या माणसांनी कोरोना काळात सुद्धा लोक जगवली आणि कोविड सेंटरच्या माध्यमातून इतकं काम केलं.
कोविड सेंटरच्या माध्यमातून
थाळीची जेवण व्यवस्था, आनंदीताई थाळी जेवण व्यवस्था चालू केली, तर या माध्यमातून पूर्ण लोक वाचवलेली आहेत.
आनंदी थाळी
आणि त्यांचं कार्य असं एकदम सुंदर आहे की कुठलाही लहान थोर व्यक्ती दिसू द्या, त्यांना कुठल्या पक्षाचं आहे किंवा काय आहे हे कधीही विचारलं जात नाही, पण त्यांचं कार्य जे आहे ती मोलाचं कार्य घेण्यासारखं आहे. असे ही sanjay jagtap आमच्या तालुक्यामध्ये स आमदार साहेब आत्ता उभे आहेत, तर त्याच्या संदर्भातनं त्यांना जी आहे ती प्रचंड मतानी लोकांनी प्रतिसाद करावा.
तुमच्या गावाच्या वतीने सांगा.
आमच्या गावाच्या रिशेगाव ग्रामपंचायतच्या वतीनं पूर्ण टोटल आमचा पक्ष त्यांच्या मागे साथ आहे.
शंभर टक्के.
पहिल्यापासून सोसायटी असेल किंवा ग्रामपंचायत असेल, आजही बॉडी त्यांचीच आहे आणि पहिल्यापासून आम्ही त्यांच्या आणि पवारसाहेबांच्या पाठीमागेच आहे. पवारसाहेबांचा दौरा आमच्या इकडेही झाला तर त्यांनी त्यांची चूक कबूल केली की आम्ही ह्या दादा बघत असल्यामुळं आम्ही कुठल्याही प्रकारे इथं आलोच नाही ग्राउंड लेवलला. तर इथनं पुढं काय असेल तर तुमची मागणी. आता साडेसातशे कोटीची आमचा प्रकल्पसुद्धा जाण्याच्या इथला purandar हापशाचा मार्गस्थ केलेला आहे त्यांनी. भविष्य काळात सगळ्या शेतकऱ्यांना चांगले दिवस येतील अशी आमची इच्छा आहे आणि त्याप्रमाणेच आम्ही sanjay jagtap सरांच्या पाठीमागं खंबीर नेतृत्वाने उभं आहे.